नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी डाळ मुंडी आणि bheja fry बनवणार आहे. मुंडी बनवायला लागणारे साहित्य: ही चण्याची डाळ अर्धा तास मी भिजत ठेवलेली, स्वच्छ धुवून घेतले. मुंडी भाजून कापून स्वच्छ धुतलेली आहे. हा वाटण आहे खोबऱ्याचा आणि कोथिंबीरचा. हे तेल, हे मीठ, लसूण, अद्रक, दालचिनी, लवंग, काळा मिरी आणि जिरा, हळद, मसाला, कांदा. चला मग मी दाखवते तुम्हाला कसं बनवायचं. चला मग मी पहिला गॅस पेटवते. आणि कुकरला आज मी डाळ मुंडी करणार आहे. जास्त रस्सा नाही ठेवायचा मला, सुकी करायची आहे. हे तेल गरम करायला टाकलं आहे. तेल गरम झालं आहे, त्याच्यात मी पहिला जिरा टाकते. जिरा टाकल्याच्या नंतर लवंग, काळा मिरी, दालचिनी हे टाकते आणि मग त्याच्यात अद्रक टाकते, हे लसूण टाकते आणि हा कांदा टाकते. हे कांदा आपल्याला असा लालसर शिजून द्यायचा आहे. कांदा असा ढवळून ढवळून आपल्याला शिजून द्यायचा आहे, लालसर होऊन द्यायचं आहे. कांदा शिजल्याने कोणत्याही भाजीला चव येते. कधी पण लगेच नाही टाकायचं, कांदा शिजून दिल्याच्या नंतरच भाजी टाकायची. हा कांदा मस्त असा खरपूस होऊ द्या. हे बघा, आपलं कांदा, लसूण, अद्रक कसा मस्तपैकी शिजलेला आहे. कधी पण तेलात मारून घ्यायचा लसूण, अद्रक, कांदा, का तर ते लसणाचा अद्रकचा वास नाही येत आणि शिजला ना का आपल्या भाजीला चव येते. हे बघा, मस्तपैकी आता लालसर झालेला आहे. आता आपल्याला त्याच्यात हळद टाकायची आहे. गॅस बारीक करते, नाही तर आपला मसाला जळून जाईल. तुम्हाला मसाला लागेल तसं टाकायचा. हे आमचा कोळी लोकांचा मसाला आहे घरचा, बघू शकता तुम्ही. याच्यात आपण आता डाळ टाकायची.
डाळीला आपण जरा मारून घेऊ त्याच्यात तेलात. हे बघा, डाळ टाकली. आता ही मुंडी टाकायची आहे आपल्याला. मस्तपैकी तिला भाजून आणि कापून व्यवस्थित 2-3 पाण्यात स्वच्छ धुवून घेतली आहे. सुकी करायची आहे, तर थोडंच आपल्याला पाणी टाकायला लागेल. आणि जर तुम्हाला रस्सा लागत असेल, मी गॅस फास्ट केली आहे, म्हणजे मस्तपैकी असं एकजीव झालेलं आहे. हे बघ, असं ढवळून ढवळून घ्यायचं. एकजीव झालं आहे. आता याच्यात आपल्याला जेवढा रस्सा लागेल तेवढाच पाणी टाकायचं आहे. एकदम नाही पाणी टाकायचं, थोडा टाकून बघायचं. आपल्याला आता कुकरला लावलं आहे, जास्त जर पाणी टाकला तर कुकरच्या शिट्टीमधून बाहेर निघेल. त्याच्यात आपल्याला लगेच आता वाटण टाकायचं आहे. वाटण टाकल्याच्या नंतर मीठ टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ वाटण सगळं टाकलं आहे. कुकरला लावायचं असलं ना, एकदाच सगळं सामान टाकायचं. थोडं पाणी टाकते मी, आपली मुंडी शिजायला तर पाहिजे ना, शिजा एवढा पाणी टाकते. आपल्याला सुकी बनवायची आहे. हे बघा, वाटण मीठ सगळं एकत्र सगळं टाकलं आहे. म्हणजे टोपात घातल्यावर आपल्याला 10 वेळा बघायला लागते, नंतर वाटण टाकायला लागते, नंतर मीठ टाकायला लागते. कुकरला आपण सगळं टाकू शकतो एकदाच. हे आता मी झाकण लावते आणि 2 शिट्ट्या झाल्या का मग दाखवते तुम्हाला. गॅस फास्ट ठेवली आहे मी. चला आता 2 शिट्ट्या झाल्या, बंद करते गॅस मी. चला आता आपण खोलून बघू झाली आहे का मुंडी. हे बघा, मला वाटते झाली नाही, 2 शिट्ट्यात काही मुंडी झाली नाही. हे बघा, तुटत नाही अजून. मला वाटते 2 शिट्ट्या घ्यायला लागते. मी परत आता गॅस पेटवते आणि 2 शिट्ट्या अजून घेते, तेव्हा आपली मुंडी जरा शिजेल. गॅस पेटवते.
अजून 2 शिट्ट्या घेते मी. 2 शिट्ट्या आपल्या झालेल्या आहेत. आता गॅस मी बंद करते. चला आता आपण झाली आहे का बघू आपली मुंडी, डाल मुंडी. बघू शकता डाळ मुंडी आपली झालेली आहे. डाळ पण एकदम मस्तपैकी शिजलेली आहे आणि मुंडी पण आपली झालेली आहे. चला आता आपली मुंडी झालेली आहे. हे बघा, फ्राय करायला लागणारे साहित्य. हा भेजा आहे, स्वच्छ पाण्याने मी धुतला आहे 2-3 पाण्याने. लसूण, अद्रक, जिरा, कढीपत्ता, हळद, तेल, मीठ आणि हे खोबऱ्याचं वाटण, त्याच्यात कोथिंबीर टाकलेलं आहे. तेल आपला तापलाय, तापत ठेवलं आहे. चला मग मी जिरा टाकते त्याच्यात, अद्रक टाकते, लसूण टाकते आणि हा कढीपत्ता टाकते. गॅस जरा बारीक करते मी, गॅस फास्ट आहे ना. लसूण अद्रक जरासा लालसर होऊन द्यायचा, लगेच नाही टाकायचा. हे बघा, मी नुसत्या हळदीवर करणार आहे, मसाला वगैरे त्याच्यात टाकणार नाही. हे बघा हळद, अशी मारून घ्यायची हळद जराशी. तर हळद झालेली आहे. आता हा भेजा आपल्याला याच्यात टाकायचा. हे बघा, हे करायचं आणि त्याच्यात हा वाटण लगेच टाकून द्यायचं आहे, कारण भेजा व्हायला टाईम नाही लागत. 5 मिनिटांनी आपला bheja fry होतो. तर याच्यात आपल्याला मीठ टाकायचं आहे. एक एकजीव झाला आहे ना. चला आता आपण थोडं मीठ टाकू. हे बघा, जास्त नाही मीठ टाकायचं, एकदम थोडं टाकायचं चवीपुरता. हे बघा, फक्त 1 मिनिटं झाकण ठेवू त्याच्यावर. चला मग बघू आता आपण झालाय का. हे बघा, मस्तपैकी झालेला आहे आपला bheja fry. हे बघा, त्याला जास्त वेळ नाही लागत. आता याच्यात आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. हे बघा, हा bheja fry झालेला आहे.
आता आपल्याला गॅस बंद करायचे आहे. झाकण लावून ठेव. हे बघा, दाल मुंडी आपली रेडी झालेली आहे आणि bheja fry. चला मग खायला.